स्कूल व्हॅन चालकाला वाहन चालवत असतानाच लकवा आल्याचा प्रकार घडलाय. यावेळेस अपघात होऊन देखील सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. भंडारा जिल्ह्यातील तुमसर मार्गावर ही सगळी घटना घडली आहे. विद्यार्थी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. भंडारा जिल्ह्यातील करडी ते तुमसर मार्गावर निलज बुद्रुक या ठिकाणी बस स्थानक परिसरात स्कूल व्हॅन चालवत असलेल्या एका चालकाला अचानक पॅरालिसिसचा झटका आला. स्कूल व्हॅनवरील नियंत्रण जाऊन सदर वाहन मार्गाच्या बाजूला कोसळलं. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. परिसरातील नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली असता पोलिसांनी तात्काळ जखमी ड्रायव्हरला तुमसर येथील एका उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. स्कूल व्हॅन चालकाला वाहन चालवतानाच अचानक लकवा आला आणि सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी घडली नाहीये. मात्र सध्या चालकावरती रुग्णालयात उपचार केले जात आहेत. भंडारा जिल्ह्यातील तुमसर मार्गावरची ही सगळी घटना आहे. विद्यार्थी या बसमध्ये नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. भंडारा जिल्ह्यातील करडी ते तुमसर मार्गावर हा सगळा प्रकार घडलाय. स्कूल व्हॅन चालवत असलेल्या चालकाला अचानक पॅरालिसिसचा झटका आला. स्कूल व्हॅनवरील नियंत्रण गेलं आणि सदर वाहन हे मार्गाच्या बाजूला कोसळलं. दरम्यान इथं विद्यार्थी नसल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडला नाहीये. शिवाय चालकाला सध्या पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलाय आणि चालकावरती सध्या उपचार केले जात आहेत. भंडारा जिल्ह्यातील तुमसर मार्गावर हा सगळा प्रकार घडलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आहेत आपल्यासोबत. तेजस, आपण पाहतोय खरं तर स्कूल व्हॅन चालकाला अचानक पॅरालिसिसचा अटॅक आला होता. नेमकं कशी आहे त्यांची सध्याची प्रकृती?
वर्षा भंडारा जिल्ह्यातील करडी तुमसर या मार्गावर निलज बुजुर्ग गावाच्या परिसरात बसस्थानक परिसरात स्कूल व्हॅन चालवत असलेल्या चालकाला अचानक पॅरालिसिसचा झटका आला आणि सुदैवाने त्या ठिकाणी कोणीच विद्यार्थी नव्हते. मात्र अशा वेळी तो स्कूल व्हॅन यांनीची जी गाडी आहे ती बाजूला पडली आणि यात कुठलाही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरातील नागरिकांनी जेव्हा बघितलं तेव्हाच त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि जे स्कूल ड्रायव्हर होता त्याला तत्काळ तुमसर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. सध्या तरी त्याची प्रकृती बरी आहे.
निश्चितच तेजस, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.